हाय फ्रेंड्स, तर चला आज आपण बनवणार आहोत बीन्सची भाजी. बघा, मी इथं पावशेर बीन्स बारीक चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा, टमॅटो, कोथिंबीर आणि बारीक केलेला लसूण. मसाले पाहून घेऊया. लाल मिरची, धना पावडर, नमक, हळद आणि काळे तिखट. तर तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये जिरा मोहरी टाकून घेऊया. त्यानंतर बारीक केलेला लसूण, हे चांगलं मिक्स मिक्स करून घेऊया. आणि यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया. कांदा मस्त ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊया. बघा, कांदा चांगला फ्राय व्हायला लागलेला आहे. तर याच्यामध्ये आपण टमॅटो आणि कोथिंबीर टाकून घेऊया. हे पण चांगले परतून घेऊया. तोपर्यंत भाजी बनवण्यासाठी मी गरम पाणी करून घेत घेऊया. बघा, टमॅटो चांगला फ्राय झालेला आहे. तर घेतलेले सर्व मसाले टाकून घेऊया याच्यामध्ये आणि एक दोन मिनटं बारीक गॅसवरती झाकून ठेवूया. तर चला, दोन मिनटं झालेले आहेत. मसाला पण चांगला फ्राय झालेला आहे. तर याच्यामध्ये आपण घेतलेले बीन्स टाकून घेऊया. याला पण दोन मिनटं फ्राय करून घेऊया या मसाल्यामध्ये आणि नंतर गरम पाणी ओतून शिजण्यासाठी ठेवून देऊया. दोन मिनटं झालेले आहे. तर एकदा आपण हे मिक्स करून घेऊया आणि गरम केलेलं पाणी याच्यामध्ये टाकून घेऊया. एक दहा मिनटं बारीक गॅसवरती आपण हे शिजून घेऊया. तर पाहू शकता, दहा मिनटं झालेली आहेत. तर याच्यामध्ये आता आपण शेंगदाणा कूट टाकून चांगलं मिक्स करून घेऊया.
चला तर मग पाहून घेऊया बीन्स शिजलं का नाही ते. पूर्णपणे शिजलेलं आहे. तर पाहू शकता आपली बीन्सची भाजी रेडी आहे. तर पाहू शकता आपली बीन्सची भाजी तयार आहे. कोणाकोणाला आवडते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. बघा खूप छान झाली आहे. अशाच प्रकारच्या रेसिपी पाहायला आवडत असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.